विधानसभा निवडणुकीत राज्यात महायुतीचं सरकार यावं आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत यासाठी खेड तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीने कशेडी येथील श्री स्वामी समर्थ मठात नवस करण्यात आला होता. हा नवस पूर्ण झाल्यामुळे तालुक्यातील कार्यकर्त्यांनी कशेडी मठ येथे जाऊन श्री स्वामींचं दर्शन घेतलं. महाराष्ट्र राज्यात निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असताना खेड तालुका भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी येथील श्री स्वामी समर्थ मठ येथे जाऊन राज्यात महायुतीचं सरकार यावं यासाठी स्वामींना साकडं घातलं होतं आणि त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा देखील व्यक्त केली होती. कालांतराने निवडणुकीचा निकाल लागला आणि कार्यकर्त्यांच्या दोन्ही इच्छा पूर्ण झाल्या. त्यामुळे आनंदित झालेल्या या कार्यकर्त्यांनी आज मठात जाऊन बोललेला नवस पूर्ण केलाय. यावेळी भाजपाचे खेड तालुका सरचिटणीस शशांक सिनकर, उदय बोरकर, दिनेश पोपळकर, ओबीसी सेलचे संतोष दोडेकर, युवा मोर्चाचे सुदेश धोत्रे, मिलिंद शिंदे, राहुल कदम, विश्वजीत गुजर आणि पदाधिकारी उपस्थित होते.
खेड तालुका भारतीय जनता पार्टीचे संपूर्ण कार्यकर्ते आज इथे कशेडी येथील स्वामी समर्थांच्या मठामध्ये आलेलो आहोत. आजचं आमचं येण्याचं कारण असं वैशिष्ट्य असं आहे की निवडणुकी ज्यावेळी होती त्यावेळी आम्ही एक नवस बोललेलो होतो स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी की आमचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावे आणि या संपूर्ण महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये यावं आणि संपूर्ण महाराष्ट्राचं राज्य सुरळीत चालावं अशी आमची एक इच्छा स्वामींचरणी प्रकट केली होती. आमची इच्छा आज अतिशय आनंदाने आम्हाला आनंद होतोय की ही संपूर्ण जो काय नवस आमचा आज स्वामींनी पूर्ण केलेला आहे आणि आम्हाला भरघोस भरघोस म्हणजे आमच्या अपेक्षेपेक्षा दुप्पट आम्हाला यश दिलेलं आहे, महायुतीला यश दिलेलं आहे. त्यामुळे आज आम्ही यांच्या चरणी स्वामी समर्थांच्या चरणी येऊन आमचा नवस आज पारणं फेडलेलं आहे. तर जी काय आम्हाला देवाभाऊंच्या प्रती आमचा नेतृत्वनिष्ठा आहे, नेतृत्व आहे, याच्याबद्दल आम्ही स्वामींनी आमचं जे काही स्वप्न पूर्ण केलेलं आहे याच्याबद्दल आम्ही स्वामींना गाऱ्हाणं जे घातलं होतं ते पूर्ण केल्यामुळे आज आम्ही आमचा नवस फेडण्यासाठी इथे आलो आहोत. आता यांच्या माध्यमातून आमचा स्वामींच्याकडे आम्ही एकच प्रार्थना केली की आमच्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून खेड तालुक्याचा जेवढा सर्वांगीण विकास करता येईल, तळागाळातल्या सामान्य जनतेचा विकास करता येईल याचा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत. म्हणून आज इथे आम्ही आलेलो आहोत.